तथागत गौतम बुद्ध, राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीसला मालगाव, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी सिद्धार्थ सेवा मित्र मंडळ तसेच महिला मंडळ यांच्या वतीने तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत वर्षवास मालिका दोन हजार चोवीस भाग नववा हा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान अजित कांबळे अजित कांबळे साहेब तसेच मिलिंद मोरे तसेच उषाताई उघडे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला. यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे, जावली तालुक्याचे अध्यक्ष संतोष खरात तसेच वाई तालुक्याचे सदस्य प्रमोद मोतली, भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुक्याचे उपाध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या ज्येष्ठ मार्गदर्शक मीनाताई इंजे यावेळेस या उपस्थित होत्या. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याच्या वतीनं एक बोधिवृक्ष तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा तालुक्याच्या वतीनं एक बाबासाहेब चरित्र पुस्तक व वंदनेचं पुस्तक यावेळेस या मालगाव येथील बुद्धविहारात देण्यात आले. यावेळेस भारतीय बौद्ध महासे महासभेचे जावली तालुका संतोष खरात यांनी धम्म कसं श्रवण करावं याबद्दल विश सखोल माहिती दिली व मीनाताई इंजे यांनी महिलांना पूरक असे मार्गदर्शन केले. यावेळेस मीनाताई इंजे इंजे यांच्या वतीनं दशरथ कांबळे, संतोष खरात यांना बौद्ध धम्माचे पुस्तक देण्यात आले. याप्रमाणे मिलिंद मोरे अध्यक्षपदावर त्यांनी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त केले. अशा प्रकारे वर्षवास मालिका या मालगाव या ठिकाणी संपन्न. यावेळेस उषाताई उघडे बोलल्या की भारतीय बौद्ध महासभा सर्व सातारा जिल्हा पदाधिकारी आमचे ते उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करते. इथून पुढे दरवर्षी वर्षवास कार्यक्रम आम्ही या प्रतिविहारात राबवणार आहोत, असे या ठिकाणी उषाताई उघडे यांनी सांगितले. आयुष्यमान अजित कांबळे साहेब यावेळेस यांनी आमच्या कार्यक्रम हा या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचं भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अभिनंदन करत आले. तसेच वा वर्षवास मालिकेच्या माध्यमातून धम्म आपल्या दारी हा संकल्प दशरथ कांबळे यांनी सातारा जिल्ह्यामध्ये राबवल्याबद्दल त्यांचाही या मालगावच्या वतीने सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. जय भीम.
तर हे सगळ्या गोष्टी होऊ नयेत, ह्या सगळ्या गोष्टींपासून.